नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, सध्या मराठी चित्रपटसृष्टीत खूप चांगले चांगले विषय येत आहेत आणि असाच एक विषय सजना या चित्रपटाच्या निमित्ताने लवकरच आपल्या रुपेरी पडद्यावर येतोय. प्रख्यात चित्रकार शशिकांत धोत्रे यांचा हा डेब्यू मूवी आहे आणि त्याची स्टारकास्ट आत्ता माझ्याबरोबर आहेत. हे एकदम नव्या दमाचे कलाकार आहेत. तुम्ही त्यांना फारसं यापूर्वी कधी बघितलेलं नाही आहे, पण सगळ्यांनी भारी काम केलेलं आहे. त्यामुळे मी त्याचा ट्रेलर बघितलेला आहे, अजून सिनेमा बघितलेला नाही आहे, पण काहीतरी मस्त आम्हाला बघायला मिळणार आहे. तर मी तुमच्या तिघांचं Taranganमध्ये स्वागत करतो. तुम्ही स्वतःला आधी इंट्रोड्यूस करा आणि मग मी तुमच्याशी बोलतो.
मी आकाश.
कॅमेरा समोर बोल. हां.
मी आकाश, आकाश सर्वगोड, सजना चित्रपटातील सजना.
बर, अरे वा.
<laughs> नमस्कार, मी तृप्ती, सजना चित्रपटातली वंदी.
हां.
नमस्कार, मी संभाजी, सजना चित्रपटातला दिन्या.
बर, अरे वा, मस्त. म्हणजे तुमच्या तिघांच्या कॅरेक्टरचं तर इंट्रोडक्शन झालेलं आहे. मला तुम्हाला असं विचारायचं आहे की खूप महत्त्वाची फिल्म आहे, कारण एखादा चित्रकार, ते शशिकांत धोत्रेंसारखा, ज्याला खूप कमी वयात मोठा मान सन्मान मिळतो आणि ते फिल्म करतायत, तर तुम्हाला ज्यावेळी विचारण्यात आता एक छान मस्त फिलिंग आलं असेल ना, आणि तू तर टायटल रोल करतोयस.
भारी वाटतंय, म्हणजे असं एक कॅरेक्टर करून आणि त्यांच्यासोबत काम करून भारी वाटलं.
बर.
पण ते मला जरा मला कळायची गंमत वेगळी आहे. म्हणजे मला माहिती नव्हतं की मी कुठला रोल करतोय किंवा मी आहे.
बर बर.
मला खूप उशिरा कळलं. पूर्ण प्रोसेस चालू झाल्यावर निम्म्या प्रोसेसमध्ये मला कळलं की मी लीड करतोय आणि सजनाचं करतोय.
बर बर. तू मूळचा आहेस कुठला आणि?
हां, मी शिरापूरचा, मोहोळ तालुक्यातील.
बरं, म्हणजे तू तिथलाच आहे, म्हणजे तू शशिकांत धोत्रेंच्या अगदी जवळचाच आहेस.
हा. हो, गावचा मी, आम्ही एकाच गावचे.
बर, म्हणजे लहानपणापासून बघतोयस तू त्यांना.
हा, त्यांना बघतोय, भारी वाटतंय.
बर, ओके. तुझं कसं झालं कास्टिंग? तुला कळल्यावर नंतर तुझी रिॲक्शन काय होती?
मी जवळचीच आहे, वडवळ या गावातली आहे.
बर, हे शिरापूर जवळच.
हां, तिथल्या, हां, शिरापूरजवळच गाव आहे, एक 4-5 किलोमीटरवर.
बर.
तर मी प्रॉपर ऑडिशन दिली होती. त्या ऑडिशनची गंमत एक मला सांगायला आवडेल की तेव्हा कोरोनाचा पिरियड चालू होता. 11वीत असताना मी ऑडिशन दिली सजनाची आणि कोरोनाचा I think second wave होती.
बर.
तर तेव्हा फक्त 3 महिने मी 11वीमध्ये कॉलेजला गेले होते आणि रँडमली असं एक गावामध्ये कार्यक्रम होता साखरपुड्याचा.
बर.
तर माझी सिनियर जी होती तिने मला सांगितलं की असं असं फिल्म आहे एक, आणि तिला माहीत होतं की मी ॲक्टिंग नाही कधी केली, पण डान्सची आवड होती, शाळेमध्ये असताना वगैरे डान्स करायचे, त्याच्यामुळे तिला माहीत होतं की आहे बाबा हिला इंटरेस्ट ह्या क्षेत्रामध्ये.
बर. हम्म.
तर तिने असं जस्ट रँडमली सांगितलं की असं असं ऑडिशन आहे, बघ तुला द्यायचं असेल तर दे.
हम्म. हम्म.
तर मग सरांना कॉलेजमध्ये कॉल केला, माहिती घेतली पूर्ण ऑडिशनची, कुठे आहे, काय आहे, कसं काय.
हम्म.
मग कॉलेजमध्ये जाऊन ऑडिशन दिली आणि दुसऱ्या दिवशी कॉल आला की असं असं स्टुडिओ आहे शिरापूरला, तर या. मग तिथून मग प्रोसेस चालू झाली पुढची.
बर बर, तुझी काय रिएक्शन होती?
मी पहिल्यांदा भाऊंना बघायला गेलो होतो.
बर,
हां, आणि भाऊंना बघायला गेल्यावर मग मी आष्टीच आहे.
तू कुठला आहेस? आणि आष्टीच आहे. बर, ओके, म्हणजे तुम्ही सगळे मोहोळ
हां, मोहोळ तालुक्यातच एक आष्टी गाव आहे. हां,
हां हां.
तालुक्यातलेच आहेत तिघं.
तालुक्यातलाच आहे.
वा वा.
हो. आणि मग भाऊंना बघायला गेलो आणि भाऊ म्हणले देतो का ऑडिशन?
हम्म. हम्म.
मग म्हणलं देतो.
हम्म.
मग ऑडिशन दिलं आणि परत काही काळ गेला. मला वाटलं मी असं मग झालं आता ऑडिशन आपलं झालं आता, पण काय माहिती आता काय बोलत आहेत का नाहीत म्हणून.
बर
आणि ऑफिस चालू होतं माझं, CAच्या ऑफिसमध्ये काम करत होतो.
बर.
आणि काम करत असताना भाऊंचा फोन आला, तुला अजून यावं लागतं, आपलं फायनल ऑडिशन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी गेलो, मी लय खुश झालो ऑफिसमध्ये वगैरे.
हम्म.
आणि मग तिथून सुट्ट्या काढून 2-3 दिवस मी भाऊंकडे गेलो.
हम्म.
मग तिथं फायनल ऑडिशन वगैरे झालं.
हम्म.
परत अजून पुढे ऑडिशन झाले आणि मी फिक्स झालो. मग त्याच्यानंतर मला कळलं की माझं खलनायकची एक भूमिका आहे, ती मला दिलेली आहे भाऊंनी.
बर.
हां.
रसिको, तुम्ही बघितलं का या तिघांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना, नवखेपणातला जो आनंद असतो ना, तो खूप वेगळा असतो. तो दिसतोय मला तुमच्या तिघांच्या चेहऱ्यावरनं. तर पण म्हणजे हा आनंद जरी असला तरी सिनेमात काम करणं एवढं सोपं नसतं, कारण सिनेमाचा जो कॅमेरा असतो ना, तिथं भल्या भल्यांची गाळण उडती कॅमेरा ऑन झाला की. आणि काम कधी आपलं चांगलं होतं, त्या कॅमेराबरोबर आपण मैत्री करावी लागते. तर तुमचं आणि कॅमेरा फ्रेंडली तुम्ही कधी झालात आणि दिग्दर्शकाने तुम्हाला कशा पद्धतीनं ट्रेन केलं या सगळ्यासाठी?
वर्कशॉप वगैरे चालू झाले आमचे. खरं तर भाऊ आणि सुहास मुंडे जे आपल्या चित्रपटाचे गीतकार आहेत, त्यांनी वर्कशॉपची प्रोसेस सगळी केली आमची.
हम्म. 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 बर,
आणि त्या दोघांनी इतकं म्हणजे ललितचा एक कोर्स म्हणा की तसं टाईप आमचं झालं तिथं.
ओके, बर बर बर.
म्हणजे सगळ्या फिल्म मेकिंगच झालं.
म्हणजे फिल्म मेकिंगच झालं तुमचं. हा.
म्हणजे फक्त सजनासाठी नाही तर आमच्या आयुष्यभरासाठी आम्ही ॲक्टिंग शिकून गेलो तिथनं.
हम्म. पूर्ण आयुष्यासाठी. म्हणजे आता कोणत्याही सिनेमात तुम्ही कम्फर्टेबली काम करू शकाल.
हो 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 हो.
तुझा अनुभव काय?
भारी, म्हणजे आम्हाला शिकवायची पद्धत भारी होती.
बर.
म्हणजे आम्हाला पूर्ण हे असं कॅमेरा असा असणार, त्याच्या लेन्स असतात, असाच प्रकार असते, ते सगळं सगळं शिकवलं होतं आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
हां, आणि पूर्ण असं सुटसुटीत सांगायचे असं की रोज रोज नवीन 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 काहीतरी शिकायला मिळायचं.
बर बर.
हो.
आणि जसं मी म्हटलं की तुम्ही तिघही मोहोळचे आहात, शशिकांत धोत्रे मोहोळचे आहेत, पण एक दिग्दर्शक म्हणून ते सेटवर वेगळे असायचे का एक आपले गाववाली मुलं आहेत आपले, तो एक सॉफ्ट कॉर्नर होता तुमच्या सगळ्यांबद्दल, का कॅमेरा ऑन झाला की ते वेगळे होते?
ह्याची गोष्ट एक वेगळीच आहे. <laughs>
<laughs> सांग सांग मोकळेपणाने काय आहे?
तिने कधी असं इतरांना म्हणजे आम्हाला सगळ्या जेवढी आमची टीम होती ना त्यांना कधी असं वेगळं मानलेलंच नाही.
हा. बर.
त्याने त्यांचे स्वतः भाऊ असल्यासारखे त्याने आम्हाला सांभाळले.
हम्म, हम्म.
आणि फिल्मचे काम करताना बी तसेच, म्हणजे मी डायरेक्टर आहे, मी असं करा तुम्ही तसं करा, हे काय सुद्धा नाही असं.
हम्म. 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 म्हणजे अगदी मिसळून.
हो
हो हो हो.
हम्म.
चुकत कुठं चुकत असेल तर तेवढंच आपुलकीनं सांगणं, हे
हां सांगायचे.
बर.
ते सगळ्या गोष्टी.
हम्म.
त्याच्यामुळे असं काय नर्वस किंवा असं काय भीती नाही वाटली कुठल्याच गोष्टीची, कारण पाठिंबा तेवढा खंबीर होता, त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टीची भीती नाही वाटली.
हम्म. हम्म. आणि तुम्ही तुम्हाला जे काही सांगायचंय ते अगदी बिनधास्त त्यांना सांगू शकत होता.
हां हां हां. इवन असं काय ॲडिशन वगैरे घ्यायचे तर त्याला पण आम्ही असं असतं ना की प्रोफेशनल एकदम जेवढं स्क्रिप्टमध्ये दिलं आहे तेवढंच म्हणलं पाहिजे, तेवढंच केलं पाहिजे, असं पण काही नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
आम्हाला काही नवीन सुचलं तर उलट भाऊंना असं जास्ती हे वाटायचं की अरे वा वा छान सुचलं असं म्हणून.
बरोबर बरोबर.
तर त्याला पण कधी त्यांनी असं म्हणले नाहीत की नको घेऊ वगैरे असं.
हम्म.
ते कायमच सपोर्ट करायचे की हां हां हे चांगलं वाटतं हे घे म्हणून.
हम्म. वा.
तर त्याच्यामुळं पण आमचा परफॉर्मन्स आणखीनच खुलत गेला.
ओके. आणि तुझं तर तू मी आधीच म्हटल्याप्रमाणे टायटल रोल तू करतोयस, पण मला सांग, कधी आयुष्यात वाटलं होतं का रे असा एखादा सिनेमा बनेल आणि त्यातल्या मुख्य व्यक्तिरेखेत आपण असू, आपण पोस्टरवर दिसू, हे कधी विचार तरी आला होता का? आणि आज आता दिसतंय तर काय रिॲक्शन येत आहेत तुला?
एक कॅरेक्टर म्हणून रोल प्ले करायचा तर नाही, मी भाऊंसोबत असायचो.
हम्म. हम्म.
मला जेव्हा कळलं की भाऊ पिक्चर करताय ते, मी एकाच गोष्टीला खुश होतो, आता मला शूटिंग बघायला भेटते.
हम्म. बर. <laughs> बरोबर, तोच तुझा आनंदाचा क्षण होता सगळ्यात.
<laughs> हा, मी लय दिवस खुश होतो, आता मला शूटिंग बघायला भेटणार म्हणून.
बर.
मग ते पुढे पुढे कळलं मला की मला एक रोल भेटला आहे किंवा करायला एक चान्स देणार आहेत, पण कुठला आहे काय मला माहिती नव्हतं.
हम्म. बर.
आणि परत मग आमचं वर्कशॉप चालू झालं.
हम्म.
वर्कशॉप चालू होऊन बरेच प्रोसेस झाल्यावर परत कळलं की सजना करतोय.
हम्म. बर.
भारी वाटलं परत आणि काम करायला मजा आली भरपूर.
बर. तुम्ही तिघं एकमेकांना आधी ओळखत होतात का
नाही
नाही.
सिनेमाचं शूटिंग?
नाही नाही.
बर. मग तुमचं जेलिंग किंवा तुम्ही एकमेकांशी फ्रेंडली कसे झाला? वर्कशॉपमुळं का आणखी एकत्र भेटत राहिलात तुम्ही?
हां, वर्कशॉपमुळंच सगळ्यात पहिल्यांदा माझं पर्सनली बॉन्डिंग ह्याच्यासोबत पहिल्यांदा झालं आणि ह्याची आणि माझी गंमत वेगळीच आहे.
हम्म. काय अरे, तुमच्या खूप वेगवेगळ्या गमती जमती दिसत आहेत मला.
हो, खूप खूप आम्ही खूप छोटासा हिस्सा सांगतो, अशा खूप गमती झालेल्या आहेत.
बर.
तर असं की म्हणजे तेव्हा मी 12वीची एक्झाम देत होते, बोर्डाचे एक्झाम चालू होते आमचे.
हम्म. हम्म. हम्म.
तर भाऊ कायम ह्याला पाठवायचे मला न्यायला सोडायला हे ते, म्हणजे आमचं आम्ही बोलावं हे का हा म्हणजे लय लाजरा पोरगा, म्हणजे खूप लय लय लय.
बर. ओके. हा. बोलत नाही. हा. बर. ओके.
तर एकदम लाजणारा असा ती होता.
हम्म.
आणि मग ते थोडा भावना दिसायचं ना की हे बोलत नाहीत, म्हणजे एवढं बोललेलं दिसत नाही हे ते.
हम्म. हम्म.
मग ते मुद्दामून सोबत पाठवायचं कुठं तर, किंवा असं कॉलेजला किंवा असं कुठं बाहेर जरी घरी जरी मला सोडायला जायचं झालं तर ह्याला पाठवायचे.
हम्म. हम्म. बर.
तर मग तिथून आमचा उशीर लागला थोडा बॉन्डिंग व्हायला.
लागला बॉन्ड व्हायला. हा.
पण जेव्हा वर्कशॉप वगैरे चालू झाले, स्क्रिप्ट रिडिंग झाली प्रॉपर, समजले आम्हाला आमचे कॅरेक्टर काय आहेत काय नाही ते.
हम्म. हम्म.
तिथनं मग जेव्हा वर्कशॉपमध्ये मग हळूहळू मैत्री झाली आमची, मग परत फ्रेंडली झालो आम्ही एकमेकांसोबत.
हम्म. अरे ही इतकं छान बोलते, गप्पा मारते, एवढा का वेळ लावलास तू तिच्याबरोबर बॉन्ड करायला? हा?
माझा प्रॉब्लेम होता तो.
काय प्रॉब्लेम होता?
मला मग असं जास्त मुलींना कधी बोललो नव्हतं किंवा अजून पण असं बोलताना थोडं ऑड वाटतंय.
हा. बर. बर.
<laughs> त्यामुळं भाऊ सांगायचं सारखं, अरे तुम्ही दोघंच दिसणार आहे जास्त, ती ती प्रयत्न करते मला माहिती आहे, पण तुझं जरा कुठं तर कमी पडतोय असं वाटतंय.
बर. ओके. बर.
मग मी म्हणणार भाऊ मी करतो आता बा.
बर.
मग हिचं पेपर चालू होतं तर मग हिला न्यायला आणायला मीच जाणार.
हा.
हिला सगळ्यांना वाटायचं मी बोलत असेल.
हा.
हिला जागेवर एकदा गाडीवर बसताना बसली का आणि तिथे गेल्यावर चालतंय ऑल the best म्हणे तेवढंच.
उतरली का एवढं?
अरे काय तुम्ही दोघं लीड रोल मध्ये आहात.
<laughs> ते
मग आता किती वेळ लागला ते ट्रान्झिशन व्हायला?
बराच मग एक महिना 2 महिने गेले तेव्हा.
बर. हा.
परत मग हळूहळू हळू झालं चांगलं बॉन्डिंग.
बर. आता खुल्ला असेल ना चांगला पण?
हां,
हा.
ओके.
आता एकदम तिघं पण आम्ही एकमेकांसोबत लय फ्रेंडली आहोत.
ओके, तुझा काय या दोघांबरोबरचा अनुभव?
मी आधी ह्यांना ओळखत नव्हतो.
हम्म.
ज्यावेळेस स्टुडिओला वर्कशॉपला बोलवलं त्यावेळेस त्या वर्कशॉपमध्येच झालं आमचं, म्हणजे बॉन्डिंग करा सगळ्यांनी एकमेका, परत मोबाईल बंद झाले आमचे.
हम्म. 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 हम्म.
मग आमची टीमच होती ना, मग ती टीमच फक्त आम्ही मग मिळून मिसळून राहायला लागलो, त्याच्यामुळं बॉन्डिंग वाढत राहिलं.
बर. बर. हम्म.
आणि बॉन्डिंग बरं जास्त एवढं वाढलं की मग आम्ही एकमेकाला मारायचं, चेष्टा करायचं, हे करायचं, सगळं चालू झालं ते.
ओके. हम्म. तुमच्या आता मित्रांना मैत्रिणींना कळलं असेल की ही फिल्म आता रिलीज होते, त्यांची किती उत्सुकता आहे, त्यांच्या काय रिॲक्शन येतात तुमच्याकडे?
त्यांच्या पण छान रिॲक्शन्स आहेत, छान दिसते तू, म्हणजे त्यांनी नॉर्मली मला बघितलं आणि आता एकदम मोठ्या पडद्यावरती बघणार, ते सगळे रंग, ते डिझाईन केलेले सगळे ड्रेस वगैरे अशा वेगळ्या रूपात थोडं बघणार, तर त्यांना लय भारी वाटते की आपल्या पोरीला आपण एवढ्या मोठ्या पडद्यावर बघतोय म्हणून.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर. बर. तुमच्या घरातल्या कुटुंबियांची रिॲक्शन काय आहे? आई वडिलांची, भाऊ बहिणींची, त्यांना काय वाटतंय आता?
त्यांनी काय पहिल्यांदा टीजर आलता तेव्हा तर सगळी रडली घरी.
आई तुझी? बर.
हा, आई आजी भरपूर रडली, बहीण, वडील नाहीत.
वडील? वडील नाही आहेत तुला.
हा, मग रडली त्यांनी.
बर, सॉरी.
आणि प्रत्येक गाणं असं बाहेर आलं, पहिलं गाणं दुसरं गाणं त्यांना नवीन नवीन बघायला भेटायला लागलं.
आजीचा तर मला असा प्रश्न, अरे शिकलं कधी तू हे सगळं, <laughs> कसं केलं तुम्ही काय?
खरंय. हा.
ते म्हणलं 2 वर्ष आम्ही स्टुडिओला तेच करत होतो म्हणलं.
आणि त्यांना धक्का कुठं बसला असेल, जो मुलगा एखाद्या मुलीबरोबर बोलायला इतका लाजतो तो डायरेक्ट तिच्याबरोबर आता, म्हणजे हा शॉक असेल त्यांना.
हा हा, मग ते आजी मला, मी आजीला म्हणलं पण, अगे हे काहीच नाही, फिल्म बघ तुला लय भारी वाटेल म्हणलं.
हा. आणखी तुझ्या घरची काय रिएक्शन?
माझे पण घरचे सपोर्टिव्ह होते खूपच.
हम्म.
कारण गावाकडं असताना कसं असतं आपल्याला की पिक्चरमध्ये काम करणं म्हणजे त्यांना एवढं चांगलं वाटत नाही आणि त्यात मी मिडल क्लास फॅमिलीतनं आले, त्याच्यामुळे ते थोडं मेंटॅलिटी असते की नाही फिल्ममध्ये काम करणं म्हणजे थोडं हे.
हम्म. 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 बर.
तर तसं काहीच नव्हतं माझ्या बाबतीत.
हम्म.
घरच्यांकडनं इतका सपोर्ट होता, इतका सपोर्ट होता की आई वगैरे पण मला काय ज्या मला गोष्टी माहीत नव्हत्या फिल्ममध्ये काय केलं पाहिजे, एक्सप्रेशन कसे दिले पाहिजे, तर ते मला आई घरून सांगायची.
हम्म. हम्म. हम्म.
तर लय सपोर्टिव्ह होतं आणि आत्ता जेव्हा बघतायत ते तर छान वाटतंय त्यांना.
तुझ्याकडं?
माझी एक वेगळी गोष्ट आहे.
बर.
माझ्या घरच्यांना ज्यावेळेस कळलं की मी फिल्मसाठी सगळं म्हणजे माझा जॉब वगैरे सोडतोय.
हम्म. हम्म.
मी जॉब करत होतो CAच्या ऑफिसमध्ये.
बर.
हां, मग मी जॉब सोडला.
या सिनेमासाठी तू जॉब सोडलास?
हां, आणि मग ते म्हणत होते की कशाला जॉब सोडतोय तू, आता एवढं सगळं चांगलं चालत आलं, एवढं सगळं तू केलंय, हे अचानक मधनं कसं सोडणार का, एवढं तू कष्ट घेतलेलं आहे मागं, एवढं वर्ष घालवलेत, मग तू सोडाय का लागला?
बर. हम्म. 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 हम्म.
मी म्हणलं काय होईल ते होईल, आता भाऊ आहेत <laughs> त्याच्या नशिबानं काय होईल ते होईल.
ओके.
आणि मग ते गेल्यावर आता त्याने ज्यावेळेस गाणे रिलीज झाले, टीजर रिलीज झालं, त्यावेळेस ते आत्ता मोबाईलमध्ये गाणे लावून सारखे गाणे दिवसभर ऐकत बसते, बघत बसतेत, ऐकत बसतेत.
हम्म. वा.
हां, आता खुश आहेत ते एकदम. त्यांना वाटतं की बाबा काय तर केलं याने.
ओके. खूप छान. तर रसिको, मला आवडणारी गोष्ट कोणती माहिती आहे का? म्हणजे मी आजवर अनेक मोठमोठ्या स्टार्सचे इंटरव्ह्यू घेतलेले आहेत, दिग्दर्शकांचे घेतलेले आहेत, पण मला ही जी नवीन जनरेशन आहे ना, की ज्यांची पहिली फिल्म आहे, त्यांच्याबरोबर बोलायला खूप आवडतं. तुमच्याही लक्षात असेल, त्यांचा जो रॉनेस आहे ना आणि जो सच्चेपणा आहे ना, तो खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा मला तुमच्या तिघांचा सच्चेपणा खूप आवडलेला आहे आणि मला नक्की खात्री आहे सिनेमातही तुम्ही चांगलंच काम केलं असेल. तर आम्ही हा सिनेमा बघू आणि त्याच्यानंतर कळेलच तुम्ही काय कशा पद्धतीने काम केलं आहे. आणि पुन्हा आपण गप्पा मारू, म्हणजे मग आपल्या प्रेक्षकांना आणखी काहीतरी आपल्याला नवीन देता येईल. तर तुम्ही तुमच्या करिअरची सुरुवात करताय मोहोळसारख्या ठिकाणाहून. आपण आता मुंबईत कुलाब्याला बसून हा इंटरव्ह्यू करतोय, केवढी मोठी गोष्ट आहे. तर मला वाटतं की फार छान पदार्पणाचं एक लॉन्च पॅड म्हणतात ना, ते तुम्हाला मिळालेलं आहे. त्याची तुम्ही जी संधी मिळाली त्याचं सोनं करा. मी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.